आज आपण आजच्या व्हिडिओमधून मटण सूप कसं बनवायचं आणि ही बनवण्याची प्रोसेस काय आहे आपण बघू शकतो की ते छान असं शिजलं आहे. परंतु ही बनवत असताना याच्या नेमक्या टिप्स काय आहेत त्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी आपल्याला एक विनंती आहे की आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला निश्चितपणे सबस्क्राईब करायला विसरू नका. मटण सूप म्हटलं की ते लहानापासून तर थोरल्यापर्यंत सगळ्यांनाच आवडतं, परंतु त्याच्या नेमक्या स्टेप कशा असतात त्या जाणून घेणं आपल्याला गरजेचं आहे, तर ते जाणून घेऊया आपण. तर तत्पूर्वी आपण जे आहे ते मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. एक दोन पाण्याने धुवून घेतल्यानंतर आपण कांदा जो आहे तर तो कांदा हा या ठिकाणी एक कांदा टाकतो आहे आणि तो आपल्याला बारीक चॉप करून घेणं गरजेचं आहे. पण हा बारीक आता कांदा चॉप करून घेतलेला आहे. त्यानंतर तो आपण साईडला काढून घेतो आहे प्लेटमध्ये आणि मग ह्या तीन हिरव्या मिरच्या आपण बारीक अशा कट करून घेतो आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण जर सूपमध्ये टाकल्या तर निश्चितपणे आपल्या सूपला एक टेस्ट येईल आणि ते चविष्ट बनण्यास मदत होतं. आणि यानंतर मग टमाटर आहे ते टमाटर देखील आपण बारीक चॉप करून घेतो आहे. अर्धा टमाटर आपण या ठिकाणी घेतला आहे. तर ह्या सगळ्या मेथड, या सगळ्या स्टेप आपण या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि मग हे सगळ्या ज्या आपण बारीक केलेल्या वस्तू आहेत त्या आपण आपल्या या उकडमध्ये जे आहे मीठ आणि हळद आपण पहिलेच अर्धा तास याला लावून ठेवलं होतं. त्यानंतर हे सगळं मटेरियल आपण त्यामध्ये टाकतो आहे, टमाटर वगैरे चॉप केलेले. आणि ते टाकल्यानंतर व्यवस्थित मग आपल्याला ते एकदा मिक्स करून घ्यायचे आहे. आणि ते मिक्स केल्यानंतर मग छान त्याला असं म्हणजे या उकडमध्ये आपण जरी पाणी कमी टाकलं तरी चालेल, कारण की कांद्यालाही पाणी सुटतं आणि टोमॅटोमुळे देखील पाणी आपल्याला जास्त लागणार नाही. परंतु ते आपण दहा पंधरा मिनिटाला चेक करणं गरजेचं आहे, कारण हे जर चिकन सूप असलं तर लवकर झालं असेल झालं असतं, परंतु मटन सूपला थोडा वेळ लागतो. त्यानंतर आपण जे आलं आहे ते बारीक चॉप असे करून घेतो आहे. छोटासा आल्याचा एक तुकडा आपण या ठिकाणी घेणार आणि अगदी बारीक बारीक चॉप त्याचे करून मग आपण ते टाकणार आहे. अगदी छोटासा तो म्हणजे बारीक अद्रकचा आला आपण या ठिकाणी तुकडा घेतो आहे. ते देखील बारीक केल्यानंतर ते पण आपण यामध्ये टाकून घेतो आहे. तर अशा पद्धतीने आपण जे आहे सूप बनवत असताना आणखीन आपल्याला यामध्ये जे आहे कोथिंबीर ते आपण त्या त्या दांड्यासोबत घ्यायचं आहे आणि दांड्यासोबत घेतल्यानंतर बारीक ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. बारीक कट केल्यानंतर पुन्हा आपल्याला ते टाकायचं आहे. मग यामध्ये अशा पद्धतीने जर आपण सूप बनवलं तर निश्चितपणे छान त्याची टेस्ट येईल आणि चांगली एक चांगल्या पद्धतीचं ते आपल्याला कमी आचेवरती शिजू द्यायचं, जेणेकरून ते छान शिजेल. आणि मग आपण बघू मग यामध्ये आपल्याला एक चिमूटभर आपल्याला जे आहे ते धना पावडरची पूड आपण पूड आपण टाकत आहोत. तर धना पावडरनंतर आपण एकदा हे पूर्ण व्यवस्थित आता बघू शकता आपण की आपलं जे आहे ते सूप तयार झालेलं आहे, ते आपण सर्व करून घेऊया आता. तर अशा पद्धतीने मित्रांनो असं सूप बनवा, निश्चितपणे ते सगळ्यांना आवडेल. आणि याचे स्टेप आहेत काय आहेत हे सगळे असे नवीन अपडेट बघण्यासाठी जर आपण बॅचलर असाल तर निश्चितपणे आपल्याला बरेचदा वेळ कमी असते, तर अशा वेळेला अशाच पद्धतीनं सूप बनवून आपण निश्चितपणे त्याचा आनंद घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.